काय आहे? Tractor, tractor,
C B tractor
tractor, dumper
temple tractor tractor आणि सी बी.
आणि हा जी सी बी. हां, जाऊ द्या.
हे
हां, जाऊ द्या.
जुग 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 गाडी आली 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 आली.
आता ट्रॅ
मम्मा सीट बस करून घे.
हम्म, आता काय करा, ट्रॅक्टर घ्या मोठा.
हा.
का नाही?
घेतो.
घ्या. हां,
मोठ्या
मोठा ट्रॅक्टर मागं मागं घ्या. डर, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या पुढं आता.
मम्माची बात करून घे. मम्माची बात करून
हां, येऊ द्या खाली, येऊ द्या. डर, थांबा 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 थांबा, मी पुढे घेतो. डर, थांबा तिथंच. हां, आता काय घेताय? कॅरियर घेताय?
हा.
येऊ द्या.
चालेल, घेतली आई माग लावली. तिला तो आता तिला देतो. मम्मा सीट बस
हम्म, जाऊ द्या, जाऊ द्या. तिथं नाही, ट्रॅक्टरच्या मागं नेऊन लावा त्याला.
कुठल्या?
त्या ट्रॅक्टरच्या, मोठ्या ट्रॅक्टरच्या. जाऊ द्या पलीकडे.
ही पण.
आता डंपर घ्या. हां, जाऊ द्या डंपर. हळू घ्या, हळू घ्या. जाऊ द्या. हां, तिथंच नेऊन लावा. जाऊ द्या. ओके, सगळ्या गाड्या लावून झालेल्या आहेत.